ते मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे सर यांना मी विनंती करतो की सरांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ सर्वप्रथम विनम्र अभिवादन. या देशामध्ये ज्या ज्या महामानवानी महानायिकेने बहुजनाच्या उद्धारासाठी आपलं आयुष्य वेचलं त्या सर्व महामानवाच्या महानायिकेच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन. आज मराठा महासंघाचे अध्यक्ष आणि क्रांतीसूर्य अण्णासाहेब पाटील यांचा स्मृती दिन आहे. भगतसिंग यांचाही स्मृती दिन आहे, यांच्याही प्रति मी विनम्र अभिवादन करतो. आज पंढरपूरमध्ये मराठा जोडो अभियान जिजाऊ रथयात्रा आलेली आहे आणि या जिजाऊ रथयात्रेचं आगमन झाल्यानंतर आमचा प्रवास करण्यासाठी आम्हाला जवळपास 8 ते 10 तास लागले. असा आहे याची लोक वाट पाहत होते आणि प्रत्येक ठिकाणी बहुजन समाजातील लोक, सर्व ठिकाणी बहुजन समाजातील लोक या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी, जिजाऊचं स्वागत करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर महिलांची उपस्थिती, पुरुषांची उपस्थिती होती. त्यामुळे आम्ही पुढे येऊ शकत नव्हतो. जिथे जिथे लोक थांबवत होते तिथे आम्हाला थांबणं भाग होतं आणि म्हणून आम्हाला हा उशीर झालेला आहे. आपण खूप वेळापासून राजेंद्र कांबळेंनी हा किल्ला लढवला, परंतु जवळपास 2-3 तास हा उशीर जो झालेला आहे त्याचं कारण आम्ही आमच्या हाताच्या बाहेर होता म्हणून आम्ही आलेलो आहे. मराठा जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने मी आणि पुरुषोत्तम खेडेकर साहेब गेली 10 वर्ष महाराष्ट्रामध्ये सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो होतो. मराठा सेवा संघाने गेली 35 वर्षामध्ये जे काही काम उभं केलेलं आहे ते काम आपलं सर्वांना ज्ञात आहे. मंचावर उपस्थित सर्व जी मंडळी आहे त्यांना मराठा सेवा संघाबद्दलची माहिती आहे, परंतु या मराठा सेवा संघाच्या कामाच्या वैचारिक बदलामुळे महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली होती आणि मराठा सेवा संघाने केलेलं काम, पुरुषोत्तम खेडेकरांनी काम जे काम आहे त्याच्यावर कुठेतरी पाणी फिरवायचं आणि मग काहीतरी या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दंगे घडवून आणायचे, वेगळ्या प्रकारचे नेते निर्माण करायचे आणि त्याच्यामुळे समाजामध्ये दरी निर्माण करायची हा षडयंत्र गेल्या 4-5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
गेली 3-4 वर्षापासून मी आणि साहेब फिरत असताना मला साहेब सारखा म्हणत होते की मागच्या 2 वर्षापासून की आपण जिजाऊ रथयात्रा काढली पाहिजे तनपुरे सर, कारण समाजामध्ये जी काही तेढ आता निर्माण झालेली आहे, समाजामध्ये जे काही आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, यासाठी परत एकदा आपण महाराष्ट्रामध्ये जाऊया. याच्या अगोदर स्वतः खेडेकर साहेबांनी 3 जिजाऊ रथयात्रा काढलेल्या होत्या, त्या तिन्ही इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर झाल्या होत्या. परंतु 2005ची शेवटची जिजाऊ रथयात्रा झाल्यानंतर आज जवळपास 2025 आहे, 20 वर्ष आम्ही जिजाऊ रथयात्रा काढू शकलो नाही. त्याच्यानंतर 20 वर्षानंतर आम्ही काढतोय, त्याच्यामुळेही हे वातावरण असेल, परंतु आता या 2-4 वर्षामध्ये खूप गरज झाली आणि जेव्हा आम्ही आणि सौरभ खेडेकर यांनी ठरवलं की ही यात्रा काढायची आहे आणि मागच्या 3-4 महिन्यापासून आम्ही हे सारखा प्रयत्न करत होतो आणि आज आमच्या लक्षात येत आहे 18 मार्चला आम्ही वेरूळ पासून आज केवळ 6 दिवस झालेले, प्रत्येक ठिकाणी ही परिस्थिती होती आहे की प्रत्येक ठिकाणी किमान 12 वाजल्याच्या अगोदर ही रथयात्रा संपत नाही, अशा प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळतो आहे आणि ही गरज आमच्या लक्षात आली आणि वेळेवर आम्ही रथयात्रा काढली, याबद्दल मला आनंद आहे. मराठा सेवा संघाने गेल्या 35 वर्षामध्ये जे काम उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं ज्या 5 सत्ता खेडेकर साहेबांनी सांगितल्या होत्या त्या 5 सत्तेवर आम्ही काम केलं. त्यामध्ये पहिल्या सत्ता जी खेडेकर साहेबांनी सांगितली होती ती शिक्षण सत्ता आहे. प्रत्येकाने शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिवाय पर्याय नाही. आणि म्हणून शिक्षण सत्तेमध्ये जे जे मराठा सेवा संघाच्या विचारावर जगले, ज्यांनी खेडेकर साहेबांचं ऐकलं आणि त्या घरामध्ये आज आम्ही बघतोय की या महाराष्ट्रामध्ये जेव्हा मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्याच्या घरी जातो तेव्हा सांगतात की साहेब आमच्या पोरांनी तुमचं भाषण ऐकलं आणि त्या दिवशी ठरवलं की मी IAS होईल, IPS होईल, MPSC होईल आणि चांगल्या पदावर गेल्याशिवाय मी शिक्षण थांबवणार नाही. आणि अशा प्रकारचे कुटुंब मराठा सेवा संघामध्ये तयार झाले. आज महाराष्ट्रामध्ये मराठा सेवा संघाच्या कुटुंबामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर क्लास 1 क्लास 2 अधिकारी या शिक्षणामुळे झाले. मुली खूप शिकल्या आणि सुरुवातीपासून साहेबांचं हे म्हणणं होतं की मुलीच्या लग्नाला तुम्ही जे काही खर्च करता त्याच्यापेक्षा मुलीच्या शिक्षणावर खर्च करा आणि तिला तिच्या पायावर उभं करा आणि ती स्वावलंबी झाली की मग तिचं लग्न केलं तरी चालेल. या परिस्थितीमुळे मराठा सेवा संघामध्ये आज आम्ही बघतोय, माझ्याबरोबर राजेंद्र पाटील आपल्या आमच्या मंचावर उपस्थित आहेत. सांगोल्याची राजेंद्र पाटील त्यांची मुलगी MPSC मधून आज क्लास 1 ऑफिसर आहे. असे अनेक मुली आहेत की ज्या MPSC मधून क्लास 1 ऑफिसर झाल्या. याचं हे सगळं श्रेय या प्रत्येकाने. आमच्याकडे विजय ठुबे म्हणून आता रिटायर झाले, आमचे महासचिव होते, त्यांच्या दोन्ही पोरांनी खेडेकर साहेबांचं भाषण ऐकलं आणि वयाच्या 8व्या वर्षी सांगितलं की आम्ही IPS होऊ, UPSC होऊ. आणि तो प्रतीक ठुबे आज SP आहे आणि तो इतर राज्यामध्ये काम करतो. अशा प्रकारचे खूप पोरं शिक्षणामुळे झाले आणि ही शिक्षण सत्ता मराठा सेवा संघामुळे घरोघर गेली, सर्व बहुजनांमध्ये गेली. त्यानंतरची राजसत्ता, राजसत्तेबद्दल आम्ही थोडासा नंतर विचार केला, परंतु शिक्षण सत्तेनंतर धर्मसत्ता, आज जे काही चालू आहे महाराष्ट्रामध्ये ते केवळ आणि केवळ धर्माच्या नावावर आहे आणि ते बंद करण्यासाठी ही रथयात्रा आहे. म्हणून धर्मसत्ता महत्वाची आहे, प्रचार प्रसार माध्यम महत्वाचा आहे, अर्थसत्ता महत्वाची आहे आणि शेवटची आम्ही राजसत्ता सुद्धा विचारात घेतली होती. या पाचीच्या पाची सत्ता मराठा सेवा संघाने सुरुवातीपासून सांगितल्या होत्या आणि त्या दृष्टीने खेडेकर साहेबांनी वाटचाल केली. आणि मला सांगायला आनंद होईल की या 35 वर्षामध्ये मराठा सेवा संघाने जे काम उभं केलेलं आहे ते निश्चितच एखाद्या सामाजिक संघटनेला, आज मंचावर आमदार साहेब आहेत, मला असं वाटतं की मराठा सेवा संघाबद्दलची बऱ्यापैकी त्यांना माहिती आहे आबांना, परंतु बाकीच्या गोष्टी मराठा सेवा संघाने केलेल्या आहेत. 36 जिल्ह्यापैकी मराठा सेवा संघाचे 18 जिल्ह्यांमध्ये मुलींचे वसतिगृह आहेत. मुलींच्या शिक्षणाला पण प्रायोरिटी दिली पाहिजे. आज पंढरपूरमध्ये सुद्धा आमच्या मुलींचं वसतिगृह चालू आहे. मराठा सेवा संघाने 18 जिल्ह्यांमध्ये मुलींची वसतिगृह निर्माण केली. 36 पैकी 18 जिल्ह्यामध्ये मराठा सेवा संघाचे वसतिगृह आहेत, जागा आहेत. आणि मराठा सेवा संघाचं जे काही वैभव आहे, एका राजकीय पक्ष आणि सामाजिक पक्ष याचा जर विचार केला, ही सामाजिक संस्था आहे आणि मी ठामपणे सांगेन की मराठा सेवा संघाचे जे काही आम्ही उभं केलेलं आहे ते तुमच्याच सहकार्याने उभं केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे सामाजिक संघटना आहेत त्याच्यात सगळ्यात महत्वाची मोठी जी संघटना असेल ते मराठा सेवा संघ आहे. आणि केवळ महाराष्ट्रात नाही, पहिल्या सुरुवातीला आपण कार्यक्षेत्र केवळ महाराष्ट्र घेतलं होतं, आज महाराष्ट्र सोडून 33 राज्यांमध्ये मराठा सेवा संघ आणि विविध कक्ष गेलेले आहेत. आणि वसतिगृह याची प्रॉपर्टीची किंमत आज 3000 कोटी आहे आणि जिजाऊ सृष्टीची किंमत 2000 कोटी आहे. आज 100 एकर जागा जिजाऊ सृष्टीवर आहे. 200 कोटीची कामं तिथे झालेली, आता 50 कोटीची कामं राज्य मागच्या सरकारमधून मुनगंटीवार साहेबांनी मला 50 कोटी आणि महाजन साहेबांनी 5 कोटी जिजाऊ सृष्टीसाठी दिले. आज 55 कोटीची कामं जिजाऊ सृष्टीवर चालू आहे, जवळपास 200 कोटीची. साहेबाचा 11,000 कोटीचं जिजाऊ सृष्टी स्थापन करण्याचं स्वप्न आहे. म्हणून 5,000 कोटीची प्रॉपर्टी असणारा एकमेव संघटना आहे. आणि हे संघटन केवळ वैचारिक दृष्टीनं आणि जोपर्यंत समाजामध्ये बदल होत नाही तोपर्यंत हे संघटन राहणार आहे. कुणाचंही तिथे नाव नाही, मराठा सेवा संघ याच नावाने ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत आणि मराठ्यांनाच नाही आणि मराठा समाजाची जी काही व्याख्या सुरुवातीपासून खेडेकर साहेबांनी केलेली आहे ते घेऊन महाराष्ट्रात जसं आपल्या राष्ट्रगीतामध्ये आहे पंजाब सिंध गुजरात मराठा, या अर्थानेच या महाराष्ट्रात राहणारा मराठी बोलणारा हा सगळा मराठा घेऊन आम्ही ह्या जोडण्यासाठी निघालेलो आहेत, कोणालाही तोडण्यासाठी निघालो नाही आणि सध्याच्या परिस्थितीवर वेगवेगळं भाष्य करण्यासाठी सुद्धा आम्ही निघालेलो नाही, परंतु या सगळ्या समाजाला एकत्र जोडणे यालाच मराठा जोडो अभियान आहे आणि ही जिजाऊ रथ यात्रा आहे. आपण.
प्रचंड प्रमाणावर आमचं स्वागत केलं, त्याबद्दल मराठा सेवा संघाचा या रथयात्रेचा संकल्पक म्हणून आपले जाहीर आभार मानतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.